आता ते आमदार असेल भविष्यात आणखी ते मुख्यमंत्री होत तिला आमची इच्छा आहे मग ते कोणत्याही पक्षातील आपलं अण्णा प्रेमी आणि प्रेमी आपण ना कोणते पक्ष भारतीय जनता पार्टीच्या पदावर मी उद्या अण्णा कोणत्याही पक्षात गेले तर माझा पहिला त्रास असणार या तरुणाच्या गुडघ्याची वाटी फुटली आहे पायाला मारून मारून तो कायमचा निकामी होण्याची भीती आहे तो तरुण त्या पायावर उभा राहील की नाही याची शाश्वती नाही दुसरीकडे त्याच्या वडिलांचे दात पडलेत रक्तबंबाळ होईपर्यंत तोंड आहे आणि हे सर्व आहे सुरेश धस ज्याला आपला कार्यकर्ता म्हणालेत त्या खोक्या उर्फ सतीश भोसलेने दिलीप ढाकणे असं या व्यक्तीचं नाव असून बावी गावात त्यांच्या शेतात जाऊन या माजोरड्या सतीश भोसलेने ही मारहाण केली आहे मारहाणीचं कारण म्हणजे हरिण पकडण्यास केलेला विरोध घटना घडून पंधरा दिवस उलटले तरीही गुन्हा दाखल केला गेला नव्हता हे विशेष त्यामुळे सुरेश दसांचा कार्यकर्ता कोणाच्या करतोय हा प्रश्न उभा राहतो याच घटनेवर गावकऱ्यांनी काय माहिती दिली ऐका बरेच लोक म्हणले आम्हाला पाणी नाही आम्हाला काय म्हणले अण्णा ना आपण मार्ग लावतो अहो तुम्ही येता काय आला मार्ग लावतात का तुम्हाला वाटी कवा दिसते नेता आल्यावर दिसते ना तुम्ही हे प्रश्न अण्णाच्या लक्षात आणून दिला पाहिजे अण्णा हे हा एक मोठा नेता आहे अण्णाला आपण ज्यावेळेस सांगतो त्यावेळेस अण्णाच्या लक्षात येईल की खाली तळात कोण काम करत आहे मी जर चुकीचं बोलत असेल तर मग आपण सांग चुकीचं बोलतो म्हणून हे लोक अण्णाला असेल फोन थांबवतात आणि मग मतदानावेळेस ह्या गावात इतकं मतदान कमी झालं त्या गावात कमी झालं हे अण्णामुळे मोठ्या लोकांमुळे नाही हे मतदान कमी होत हे तुम्ही सगळ्यांनी एका गावकडे म्हणून लक्षात दिलं पाहिजे असं मला वाटतं मागच्या वेळेस जे काही अन्न पडले असते आणखी आता ते आमदारच आहेत भविष्यात आणखी ते मुख्यमंत्री हवा ही आमची इच्छा आहे मग ते काय परिषद आपलं फक्त अन्न प्रेमी आणि अन्न राहतो आपण ना कोणत्या कोणते पक्ष भारतीय जनता पार्टीच्या पदावर तरी मी उद्या अन्न कोणत्याही पक्षात गेले तर माझा राज्याचा पहिलाच असणार आणि अन्नाच्या पाठीमध्ये असणार का अन्न एक असा आहे माझ्यासारख्या सर्वसाधारण छोट्या कार्यकर्त्याला छोट्या पातळी माणसाला चार माणसांपासून फक्त एकच सुरेश दसे त्या माणसा सर्व जातीला सर्व धर्माला न्याय म्हणून मी माझ अण्णा ज्या पाठीशी जोपर्यंत तोपर्यंत जाणार आहे आज ही वेळ नाही मला ते सांगायची फक्त ह्या गावात मी त्या दिवशी अण्णा सोबत राहतो काही पुढारी अण्णा जागोदर म्हणून अण्णा येस हो झाला अण्णा अर्थ अण्णा समाज लोक जे काय ते बरोबर आहे त्या दिवशी आहे बघा तू शेत तू उकुड तो तिकडे ते आम्हा नाही हे असं जे पुढारी त्यांना घरी बसावं एवढी विनंती तुमच्यातला एखादा मुलगा पुढा आला जेणेकरून तुमच्या सुखा दुखात वेळोवेळी तुमच्या कामाला येईल आणि मी सतीश भोसले या अशोक पुनवरे यांच्या कार्यक्रमात कर तुम्हाला ठाम सांगतो जेवढं मला सहकार्य करता येईल तेवढं मी करणार आहे माझ्या आजोबांनी मी तुमच्या राखणी केल्या शेतीच्या तर शेतात हरिण पकडण्यासाठी हा भोसले आणि त्याचे साथीदार गेले होते तेव्हा ढाकणे पिता पुत्रांनी विरोध केला त्यातून के ते हरिण पळून गेलं त्याचाच राग मनात धरून ही मारहाण केल्याचं बोललं जात आहे दिलीप ढाकणे हे पोलिसांकडे गेले मात्र त्यांना हाकलून दिल्याचंही गावकरी सांगतात यात सुरेश धस यांचा राजकीय वरधस्त असल्याचाही आरोप गावकऱ्यांकडून केला जातोय आता इतर प्रकरणात लक्ष देणारे सुरेश धस स्वतःच्या मतदारसंघात घडणाऱ्या घटनांवर काय भूमिका घेतात ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे या घटनेविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा